सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया आयुक्तांची ग्वाही पाणी पुरवठ्याबाबत केलेल्या उपाययोजनांच्या आयुक्तांनी विस्तृत माहिती दिली कोट्यावधी रुपये खर्च करून एखादी नवी योजना आणण्यापेक्षा कृष्णेतील पाण्यावर अद्ययावत फिल्टरेशन प्लांट बसवून सांगलीला स्वच्छ व मुबलक पाणी पुरवठा कसा होईल यासाठी महापालिका प्रशासन कसोशीणं प्रयत्न करीत असल्याची ग्वाही आयुक्त सुनील पवार यांनी दिली आज महापालिकेच्या वसंतदादा पाटील सभागृहात पाणी प्रश्नावर सामाजिक कार्यकर्ते लोकप्रतिनिधी सर्वसामान्य नागरिक यांची बैठक आयोजित करण्यात आली होती यामध्ये अनेकांनी सांगलीतील पाणी प्रश्न याबाबत सविस्तर माहिती देऊन चर्चा केली त्यानंतर आयुक्त सुनील पवार यांनी गेल्या आठवड्याभरात सुरू असलेल्या उपाययोजनांची हो विस्तृत माहिती दिली व सांगलीकरांच्या हितासाठी जनतेच्या हातात हात घालून काम करूया असं भावनिक आवाहन केलं छप्पन्न एम एल टी प्लांट अद्यावत करण्यासाठी प्रयत्न करणार असं आयुक्तांनी सांगितलं उपायुक्त वैभव साबळे यांनी पीपीटीद्वारे सद्यस्थिती काय आहे याची माहिती दिली बैठकीस उपायुक्त पंडित पाटील सामाजिक कार्यकर्ते सतीश साखळकर पैलवान पृथ्वीराज पवार रोहिणी पाटील उर्मिला बेलवलकर विष्णू माने हनुमंतराव पवार पद्माकर जगदाळे आनंदा लेंगरे जयश्री पाटील उत्तर कांबळे

नागरिक जागृती मंच आणि सर्वपक्षीय कृती समिती यांनी त्याने एक आम्हाला त्यांची सत्तापक्ष लेवलवर एक बैठक घेऊन आम्हाला एक विनंती केली होती की महापालिका स्तरावर एक बैठक घेऊन काय तुम्ही करत आहात किंवा काय केलं याची त्यासाठी आज आम्ही बैठक आयोजित केली होती या बैठकीमध्ये सर्वपक्षीय समितीचे सदस्य नागरिक सर्वजण उपस्थित होते त्यांनी त्यांच्या सूचना मांडल्या त्यानुसार काय करायला लागेल त्यांनी ते उपाययोजना सांगितल्या त्यानंतर महापालिकेनं काय कारवाई करत आहेत पंचवीस जानेवारीपासून आतापर्यंत काय कारवाई केली आहे भविष्यात काय करणार आहोत आणि जेणेकरून दूषित आळी मिश्रित पाणीपुरक होऊ नये किंवा नागरिकांचं आरोग्य चांगलं जावं यासाठी पण आम्ही काय उपाययोजना करतो आहे त्याची प्रोपीटी प्रेझेंटेशनद्वारे माहिती दिली आहे महापालिकेच्या अडचणी आणि त्यामध्ये करण्यासाठी ज्या उपाययोजना त्याची पण माहिती दिली आहे त्यापासून एकच असं होते की मोठ्या मोठ्या योजना केल्यापेक्षा आहे ते पाणी जे अशुद्ध पद्धती ते चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून आधुनिक पद्धतीचा हाय टेक्नॉलॉजीचा जलशुद्धीकरण प्रकल्प जर आपण केला तर त्यादृष्टीनं ते चांगलं असं मी माझं मत मांडलेलं नाही त्याच्यावर पण पन काही कोणी मत प्रदर्शित केलं नाही परंतु जास्त पैसे मोठ्या जा मोठ्या योजना घालवण्याकडे आहे ते कृष्णेतलं पाणी चांगल्या पद्धतीनं शुद्ध करून देणं आणि हे जे कृष्णा कोरडी पडल्यामुळे हे जे कृष्ण निर्माण होते त्याचं ते पाठबंधारेचे पण अधिकारी होते त्याबद्दल पण झाले की कृष्णा त्यांनी पण आश्वासित केलेलं आहे की कृष्णा कधीही कोरडी पडणार नाही अशा पद्धतीने नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि हा निश्चितच हा आमचा जो छप्पनी मल्लीमुळे हा जो प्रश्न निर्माण झाला होता तो पंधरा दिवसात आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो त्या त्यादृष्टीने उपाययोजना सुरू केलेलं आहे गेल्या आठ ते दहा दिवसात संपूर्ण जो काही काही भागात कोलकाता सांगली शहरात नाही पण छप्पनी मंडीच्या प्लांटवरून ज्या टाकावरून पाणीपुरवठा केला होता त्या टाक्यांमधून स्वच्छ पाणीपुरवठा होता आणि नागरिकांना स्वच्छ आणि पुरेशा पुरेसा पाणीपुरवठा होईल याची आम्ही खात्री आणि काळजी घेतलेली त्यादृष्टीने नियोजित केलेलं आहे बाकीचे जे प्रश्न होते पाणीपट्टी बिलाचे पाणीपणे जे प्रमाणात येते लिखीजचे त्याच्यावर पण योग्य पद्धतीने नियोजन करून एक होते आराखडा तयार करून आम्ही सर्व कर्मचाऱ्यांना त्यांना उतरून नागरिकांच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याच्या प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं आश्वासन केलेलं आहे आणि त्यादृष्टीनं आज बैठक खेळवणीच्या वातावरणात पार पडलो जनतेला काय आव्हान कुठं असं काय परिसरात आळीदूषित पाणी आलं की आणि काही ठिकाणी तुम्ही मला बदनामी होते त्याला माझं एकच आव्हान आहे की आमचे कर्मचारी करत असतात ते करत असतात ज्या काही तक्रारी असतात त्यानुसार आम्ही त्याच्यावर उपाययोजना करतच असतो पण जनतेच्या जर काही तक्रार असतील तर त्या पण त्यांनी निसर्जकपणे आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा मला स्वतः जरी माझ्या फोन नंबरवर सांगितलं तरी मला काय वाटत नाही मी सर्वही करेन आणि जनतेकडून यासाठी आम्हाला तक्रारी आल्या पाहिजेत की कुठं लिकेज आहे कुठं पाणी आहे पाणी येतं दूषित पाणी येतं किंवा आणखीन पाणी कमी लाभाने येतं पाण्याची बिल कामाला कमी जास्त तर याच्या तक्रारी महापालिकेकडे कराव्या निश्चितच त्याबाबत उपाययोजना केली जाईल आणि हे जे आत्ताचा जो प्रश्न आहे त्या अर्ध्या दिवसात जोपर्यंत दूषित पाणी पुरवता लोकांना अशी शंका येईल त्यावेळेला आम्ही आवाहन पण केलेलं आहे पेपरमधून के किंवा सोशल मीडियामधून की जोपर्यंत हे अशा पद्धतीचं पाणी येतं तोपर्यंत आपण पाणी गाळून उकळून आणि स्वच्छ करून व्यवस्थित आवारण करतो